संडे असल्यामुळे आज योगा क्लासला सुट्टी होती, मग थोडंसं लेट उठली आहे, 7-7:30 वाजता बरं का. आणि आता सकाळचे 10 वाजता आहेत. आम्ही फक्त चहा बिस्किटच खायचं ठरवलं होतं, कारण आज लिटरली 1.5 ते 2 महिन्यांनी घरात चिकन बनणार आहे आणि त्यामुळेच आहोंनी बेवड ठेवली आहे. आमच्याकडे बेवड म्हणतात. बेवड म्हणजे जर का पोट भरून एखादा पदार्थ खायचा असेल तर त्या अगोदर उपाशी राहायचं, तर त्याला बोलतात. आणि जे काही तुम्ही सँडविचेस पाहिले ना, तर ते कल्पनाने आणून दिले होते. तर आहोंचं नशीब चांगलं आहे, त्यांना उपाशी नाही राहावं लागणार आहे. चिकन आणायला जातानाच आहोंना मी अगदी बजावून सांगितलं होतं की 1 किलो म्हणजे 1 किलोच घेऊन या, जास्त नको. पण तुम्हाला वाटतंय का हे 1 किलो असेल? नाही. विचारल्यानंतर सांगतायत की नाही गं, थोडंसं जास्त आहे, 1200 ग्रॅम. तर हे 2 पार्टमध्ये मी डिवाईड करून घेते आहे. सुखं वेगळं करायचं आहे आणि ग्रेव्हीवालं वेगळं. खरं तर मला ग्रेव्हीवालंच आवडतं भाकरीसोबत चुरून खायला, पण या दोघांची फरमाईश होती की यांना सुखही हवं आहे आज. आणि आज थोडीशी वेगळी रेसिपी ट्राय करत होते. मस्तच रेसिपी झाली होती ही, अगदी अगदी म्हणजे अगदी टेस्टी. प्रितीश तर जाम खुश होता. चला मी आजची ना रेसिपी सांगते तुम्हाला. हा जो काही सारा खडा मसाला घेतला आहे त्यामध्ये बडीशोप फक्त मी वेगळी यावेळेला ॲड केली आहे, जी मी नेहमी करत नाही, बाकी सगळे सेमच घेतलं आहे. आणि हो, हे सगळं भाजून झाल्यानंतर यामध्ये कसुरी मेथी पण मी आज ॲड करणार आहे. आणि इथे ही सारी तयारी ग्रेव्हीसाठी करून ठेवली आहे. हा आता सारा खडा मसाला एकत्र करून छानपैकी भाजून घेणार. थंड झाला की मिक्सरला मस्त वाटून घ्यायचा. तर हे बघा, ही जी कसुरी मेथी आहे ही डीमार्टमधूनच मी आणलेली आहे. थोडीशी गरम करून हाताने स्मॅश करून मी अशी भरून ठेवली आहे बॉटलमध्ये. ही ग्रेव्हीसाठीची तयारी करते आणि वेगळं वेगळा मसाला भाजत बसणार नाही आहे मी. खोबरं वेगळं, कांदा वेगळं, सगळं मी एकत्रच टाकून ते छानपैकी भाजून घेतलं आहे. त्यामध्ये खोबरं, कांदा, लसूण आणि अद्रक होतं. इकडे जेवताना तोंडी लावण्यासाठी जे काही आपल्याला कांदा टोमॅटो लागतो त्याची तयारी करून फ्रीजला मी हे ठेवून देणार आहे. त्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ, लाल तिखट, लिंबू पिळलं आहे आणि कोथिंबीर. छान लागतं हे असं सॅलड. मी नेहमी चिकन कुकरला लावते, 1 किंवा 2 शिट्टीमध्ये ते चांगलं शिजतं. 2मध्ये खरं तर ते जास्तच शिजलं जातं, पण आज मात्र हे अशा पद्धतीनं मी पॅनमध्ये शिजवणार आहे आणि डायरेक्टच चिकनला फोडणी घालणार आहे. त्यासाठी तेलामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकला. कांदा भाजून झाल्यानंतर जो काही मी मसाला तयार केला होता, त्यामध्ये सुद्धा भाजलेला कांदा होता, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ताही मी टाकला होता. त्याची पेस्टही ॲड केली आणि लाल तिखट आणि घरचा मसाला मात्र मी आवर्जून त्यामध्ये घालते. आणि हा जो काही खडा मसाला मी भाजून तयार केला होता त्यामधला अगदी थोडासाच मी ग्रेव्हीला वापरणार आहे, उरलेला तो सारा सुक्यासाठी यूज करणार आहे. आणि हे आता इतकं चिकन ग्रेव्हीमध्ये जाणार आहे. हे मी अंगच्या पाण्यावरती त्या चिकनच्या व्यवस्थित पहिल्यांदा शिजवून घेणार आहे आणि मग नंतर जेवढी आपल्याला ग्रेव्ही लागणार आहे ना तितकं मी उकळतं पाणी त्यामध्ये ॲड करणार आहे. इथे पॅनमध्ये मी आता सुक्याला फोडणी घालतीये. तर तेलामध्ये अद्रक आणि लसूण बारीक बारीक चिरलेला बरं का, पेस्टने चिरलेला मी ॲड केला आणि कांदा बारीक चिरलेला, हिरवी मिरची आणि टोमॅटो. कांदा टोमॅटो पटकन भाजला जावा म्हणून याच स्टेजला इथे मी मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. आणि आता बघूया की ग्रेव्हीचं चिकन कुठपर्यंत आलं आहे. तर हे बघा, तर जे काही पाणी सुटतं त्यामध्ये ते छान शिजतं. म्हणजे जे काही चिकनचे पीस आहेत ना ते अगदी हॉटेलसारखे लागतात, चरबट लागत नाहीत मग. आणि सुक्यासाठी मी जो काही खडा मसाला बनवला होता तो आता सारा या कांदा टोमॅटोच्या मसाल्यामध्ये ॲड केलेला आहे आणि आता व्यवस्थित अगदी छान याला भाजून घेणार आहे. लाल तिखट आणि घरचा मसाला आणि बाकी तयार कोणताही खडा मसाला आता यामध्ये आपल्याला ॲड करायची गरज नाही आहे. इथे बघा, हे ग्रेव्हीवालं चिकन आहे पण अगदी सुक्यासारखं दिसते. पण काय भारी होतात ह्या दोन्ही रेसिपी, करून बघा एकदा या पद्धतीनं आणि पटकनही होतात. फक्त डिफरन्स काय आहे हे आता तुम्हाला पुढे कळेल की आत्तापर्यंत तर तुम्हाला सुखं आणि ग्रेव्ही एकसारखाच मसाला वाटत असेल, पण आता हे बघा, या स्टेजला इथे आपल्याला सुक्यामध्ये दही ॲड करायचं आहे. आणि हे जे काही दह्याचं पाणी असेल ना, आता या दह्याच्या पाण्यामध्ये आणि चिकनला स्वतःचं जे काही पाणी सुटणार आहे त्यामध्ये हे पूर्णपणे सुखं चिकन शिजणार आहे. याला आता बिलकुल पाण्याचा एकही थेंब वरून ॲड करायचा नाही आहे. आणि इकडे पहा, माझा अंदाज चुकला आहे, म्हणजेच पॅनबद्दल, भांड्याबद्दल बोलतीये. हे भांडं झालं आहे छोटं, आता मला हे ट्रान्सफर करावं लागेल. तर मी काय केलं, माझं आता जे काही ट्रायप्लायचं एक नवीन टोप आहे ना, तर त्यामध्ये हे चिकन ट्रान्सफर केलं ग्रेव्हीवालं, कारण यामध्ये आपल्याला पुन्हा आता उकळतं पाणी ॲड करायचं आहे. जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढी. मस्त टेस्ट आली होती, काय सांगू तुम्हाला. आता व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. मी खायचं नाही खायचं नाही म्हणते बरं का, पण जेव्हा बनवते ना तेव्हा मीही त्यांच्या बरोबरीनं तेवढंच खाते. चिकनची ग्रेव्ही आता रेडी आहे. तिला मस्त भरपूर सारी कोथिंबीर टाकून गार्निश करायची आहे. आणि ही आमटी भाकरीबरोबर चुरून खायला खरंच टेस्टी लागते. आणि हे बघा, हे सुखं चिकन मी या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आहे, जिथे अगदी मोकळ्या अंगाने ते शिजतंय मस्त अगदी. आणि त्याच्यासोबत ह्या अशा टम्म फुगलेल्या भाकरी.
आमच्याकडे कसं असतं माहिती आहे, मला चिकनसोबत भाकरी हवी असते आणि या दोघांना ना सुखं वेगळं हवं असतं, ग्रेव्ही वेगळी हवी असते आणि त्याच्यासोबत चपाती हवी असते. म्हणून मग मी आज चपाती आणि भाकरी दोन्ही बनवले आहेत आणि दोन्ही वेळचा स्वयंपाक एकदमच केला आहे. मला रात्री पुन्हा स्वयंपाकाची कटकट नको होती. एक तर सकाळी हे इतकं सारं बनवत बसा आणि पुन्हा स्वयंपाक रात्रीचा नाही, म्हणूनच मी चपाती आणि भाकरी, भात आणि हे दोन प्रकारचे चिकन सगळं व्यवस्थित अगदी भरपूर प्रमाणात <laughs> बनवून घेतलं आहे आणि आता झालं आहे सारं बनवून. पर्सनली मला आजच्या या दोन्ही चिकनची टेस्ट ना खूपच आवडली होती. प्रितीश तर काय म्हणत होता माहिती आहे, तुम्ही पठारे हॉटेलला चिकन खाल्लं आहे तर त्यांच्यापेक्षाही खूप टेस्टी झालं आहे मम्मी. आणि मी ना आज पठारेंच्या स्टाईलनीच भात शिजायला घातला होता. जर का तुम्ही बारकाईने पाहिलं असेल सुरुवातीला तर मी काय केलं होतं, इंद्रायणीचा राईस कुकरला लावताना त्यामध्ये तूप ॲड केलं होतं आणि पठारेंचा भात जो काही देतात ना चिकनच्या थाळीसोबत तो तसाच असतो सेम.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांच्या एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि फक्त करणं आणि खाणं एवढंच संडेला झालेलं आहे. घरच्या जे काही रेग्युलर कामं असतात त्या कामांना काही आपण वेगळ्या कामांमध्ये कन्सिडर नाही करत. तर विकेंडचे एक मी प्रोकास्टिनेट करून ठेवलेलं एक काम आहे खूप दिवसांपासूनचं. आणि आहोंचं असं म्हणणं आहे की मी मॅच बघायला बसलो आहे आणि मग तुला सुचतंय आत्ता की ते काम करायचं आहे, पण मला ते आज करायचंच आहे. आणि ते आहे की इडलीचं भांडं चेंज करायचं आहे. प्रत्येक वेळेला मी ते ॲल्युमिनियमचं इडलीचं भांडं काढते आणि त्याच्याकडे बघितल्यावर मला लक्षात येतं की अरे यार, हे किती खराब झालं आहे आणि हे चेंज करायची वेळ झाली आहे. म्हणजे मागच हे करायला हवं होतं, अगदीच त्याची अवस्था खराब आहे आणि मी ते केलेलं नाही आहे. तर आज ते मी करायला निघाली आहे. आणि जी काही माझ्याकडे ॲल्युमिनियमची पातेली आहेत ती सगळी देऊन बघूया की एक स्टीलचं इडलीचं पात्र येतं आहे की आपल्यालाच अजून पैसे घालावे लागतात. कारण तुम्हाला माहिती आहे की आपल्या वस्तूंना मार्केटमध्ये किंमत नसते, हो की नाही? तर चला बघूया, 6 वाजतायत, जायचं ना अहो?
हा, चला चला.
चलो.
आता बाहेर निघालोच आहोत तर अजून एक काम आठवलं, ते म्हणजे ज्वारीचं पीठ संपलं होतं, तर तेही दळण घेतलं मी करून लगेच. आणि मग आता जी काही मी पोटमाळ्यावरती भांडी ठेवली आहेत जुनी आत्तापर्यंतच्या संसारातली बरं का माझी, काही भांडी मी ऑलरेडी मोडीला दिलेली आहेत. जसं की माझ्याकडे लग्नातला ॲल्युमिनियमचा कुकर होता तर तो मी ऑलरेडी मोडीला घातला आहे. पण बरेचसे मागच्या काही व्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं, माझ्याकडे ॲल्युमिनियमचे टोप आहेत, तर ते सारे टोप, काही स्टीलच्या जाळ्या आहेत, दाखवते मी तुम्हाला पुढे. आणि मी आणि माझ्या सासूबाईंनी जेव्हा नवीन नवीन मी पुण्यात राहायला आले, तुकारामनगरला आम्ही एका वन रूम किचनमध्ये राहायचो, तिथे असताना ना स्टीलचे काही डबे आणले होते. ते स्टीलचे डबे ना इतके काही क्वालिटीने चांगले नाही आहेत. बऱ्यापैकी त्या डब्याने साथ दिली. आता असं म्हणणंसुद्धा चुकीचं आहे की क्वालिटी चांगली नाही, कारण त्यावेळेला खिशाला परवडतील अशाच पद्धतीनं ते आम्ही आणले होते. आणि खूप सारे डबे होते माझ्याकडे, त्यातले काही डबे जे चिरलेत ना तेच फक्त मी काढणार आहे. जे चांगले आहेत ते अजूनही ठेवून देणार आहे, कधीतरी इमर्जन्सीला बरं पडतं किंवा कुठे बाहेर जायचं असेल, काही डब्यातून जेवण वगैरे घेऊन जायचं असेल, काही पदार्थ घेऊन जायचे असतील तर ते डबे नक्कीच कामाला येतील, म्हणून मी ते ठेवून देणार आहे. आणि 2 डबे जे काही चिरलेत त्यांची झाकणं किंवा ते लागू शकतं हाताला घासताना वगैरे, ते असे डबे मी काढून टाकणार आहे. तर पोटमाळ्यावरती हे सारं माझं कलेक्शन आहे जुनं, काही रेंटच्या घरामधलं, काही पहिल्या घरामध्ये राहायला आल्यानंतर घेतलेलं आणि काही लग्नातलं जे ॲल्युमिनियमचं आहे. तसंही माझ्या लग्नात ॲल्युमिनियमची जास्त भांडी नव्हती, पण कुकरसोबत एक छानशी कढई मला लग्नात मिळालेली होती, अगदी जाडजूड. पण आता ॲल्युमिनियम वापरायचंच नाही तर त्या कढईचं काय करणार ना, म्हणून मी फायनली आज मनावरती दगड ठेवून ते लग्नातलं भांडं मोडीला काढण्यासाठी काढलं आहे. चला बघूया की काय काय काढलं आहे मी. तर हे बघा, हे ते स्टीलचे डब्बे दोनच आहेत आणि मला असं वाटतंय यामधला सासूबाईंनी दिलेला गावाकडून आलेला पण एक डब्बा आहे जो चिरला आहे. आणि हे एक ना नारळाचं जे काही खोबरं आहे ना ते खवण्याचं मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं, पण ते बिलकुल काही कामाचं नाही आहे, अजिबात घेऊ नका मैत्रिणींनो. आणि हे काही टोप आहेत जे ॲल्युमिनियमचे आहेत, चांगले आहेत, खरं तर हे द्यावेसे वाटत नाही आहेत, बट आता हे वापरायचं नाही आहे म्हणून मग आता फायनली देते. गावाला आईला विचारलं की घेऊन येऊ का, तर ती म्हणते नको बाई, आमच्याकडे ऑलरेडी खूप सारी भांडी आहेत, इकडं काय आणू नकोस. आणि हा संसारातला पहिला डोशाचा तवा जो नॉनस्टिकवाला होता, खराब झाला आहे पूर्णपणे. आणि ही ती माझी लग्नातली कढाई, अगदी जाडजूड आहे. आणि हे बघा, त्या ॲल्युमिनियमला ना रिॲक्शन झाली आहे ठेवून ठेवूनसुद्धा. या अजून काही 2 कढाई आहेत. संसाराच्या सुरुवातीला आपल्याला काही कळत नसतं ना काय घ्यायचं काय नाही, त्यावेळेला घेतलेले या ॲल्युमिनियमच्या कढाई, अगदी पातळ. एकतर अगदी चिरून ना त्यामधून खाली तेल गळायला लागलं तोपर्यंत मी वापरली. आणि नवीन घरी राहायला, म्हणजे पहिल्या नवीन घरी जेव्हा राहायला आले तेव्हा फ्रूट्स ठेवण्यासाठी हे एक साधंसं बास्केट आणि फ्रीजवरती कप आणि बशा ठेवण्यासाठी एक स्टँड जे मी घेतलं होतं तेही मी आता मोडीला घालते कारण ते पूर्णपणे गंजलं आहे. आणि एक मिक्सर मी तर येता येता माझ्या जुन्या सिक्युरिटीला, जुन्या बिल्डिंगच्या सिक्युरिटीला देऊन आले होते, पण दुसरा एक मिक्सर होता, त्याची काही भांडी होती, ते भांडं आणि हे ॲल्युमिनियमचं इडलीचं पात्र. आता जाता जाता इथे दळण ठेवायला थांबली आहे. बरं वाटतं ना एका कामामध्येच दोन दोन कामं झाली की. आणि हे बघा, हे आहे यम होम नावाचं शिव रोडला एक शॉप आहे, जिथे मी इथे राहायला आल्यापासून बरीचशी भांडी घेतलेली आहेत. क्वालिटीनं अगदी चांगली भांडी मिळतात आणि व्यवस्थित हे दादांना निगोशिएटही करून आपल्याला चांगल्या रेटमध्ये देतात.
इतक्या वर्षांनी इडलीचं भांडं मी आता घेतीयेच, तर म्हटलं चांगलंच घ्यायचं. आणि हे जे आहे मल्टीपर्पजवालं, हे बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी पाहिलं आहे, तर हे मला घ्यायचं होतं, ठरवून ठेवलं होतं मी, ऑनलाईन बघूनही ठेवलं होतं. तर इथे मला त्यांनी दोन कंपन्या दाखवल्या, यांच्याकडे दोनच अवेलेबल होत्या आणि त्यामध्ये प्रो लेडी आणि नीलम अशा दोन कंपन्या आहेत. कसं असतं ना आपलं बायकांचं की किती बारकाईनं बघतो आपण एखादी गोष्ट घेताना. कारण बरोबर आहे हो, संसाराच्या सुरुवातीला घेतलेलं ते इडलीचं पात्र पिंपरीमधून आणलं होतं मी. मला आठवतंय 250-300 रुपयाचं समथिंग काहीतरी ते होतं. इतकी वर्ष मी वापरले, 15-16 वर्ष. आणि आता इडलीचं जे काही भांडं घेणार आहे ते तर आता लाईफटाईम वापरणार मी. हे बघा, इथे हे जे काही डब्बे दिसत आहेत ना तांब्याचे, सॉरी पितळेचे, ते खूप आवडले होते मला. पण विचार केला यार, या बजेटमध्ये म्हणजे या महिन्याच्या बजेटमध्ये हे बसतील का, आणि नंतर मी ठेवून दिले कारण ते बऱ्यापैकी कॉस्टली आहेत. मला ना ते निगोशिएट करून 3500 रुपयाला ते 3 डबे ते द्यायला तयार झाले होते. आणि आम्ही जी काही मोड दिली ना, त्या मोडला किती रुपये आले माहिती आहे? फक्त आणि फक्त 750 रुपये. आणि तुम्हाला माहिती आहे ते इडलीचं भांडं तेच 2100 रुपयाचे. म्हणजे एवढी सारी मी भांडी दिली पण त्या बदल्यात मला एकही भांडं आलेलं नाही. आणि हो, मी काय काय घेतलं इथे, काय काय मी खरेदी केलं, हे सारं मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. चला आता पण पुन्हा घरी परत आल्यानंतर रात्रीची कामं, किचन ओटा आवरणं. हे उरलेलं चिकन आहे, अजिबात टाकून द्यायचं नाही असं आहोंनी सांगितलं आहे. ठेवून दे म्हणे, मी उद्या खाईन. आणि दुसऱ्या दिवशी शिळं झालेलं चिकन तर अजूनच टेस्टी लागतं. हे आयकियावरून मागवलेले सिलिकॉनचे कवर आहेत. असं आपण उरलेलं फूड कवर करून ठेवू शकतो. एखादं फळ कापलेलं असेल आणि आपल्याला ठेवायचं असेल, फॉर एक्झाम्पल कलिंगड वगैरे, तर तेही आपण याने पॅक करून ठेवू शकतो. ज्या दिवशी घरामध्ये चिकन मटन बनतं ना, त्या दिवशी रात्री हे अशा पद्धतीनं सिंक मी क्लीन करते. हार्पिकचं ड्रेन एक्सपर्ट पावडर आहे ती. आणि कसं असतं, दुसऱ्या दिवशी आपल्याला पुन्हा देव वगैरे धुवायचे असतात ना, म्हणूनच. आणि तिथे मी भांडी धुत नाही, पण चिकन वगैरे धुतलेलं असतं नळाखाली, म्हणून. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटेन पुन्हा एकदा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.